हॅलो नमस्कार, welcome back to our channel. मी Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आज सकाळी खूप लेट विकीने नॉनव्हेज आणून दिलं, चिकनचा बेत ठरला खूप उशिरा बरं का, बाराच्या पुढे I think माझं मला असं वाटतंय. आणि त्यानंतर झालं सगळ्या चिकनचा बेत झालेला आहे, जेवण वगैरे झाली, त्या दरम्यान मी थोडंफार शूट घेतलेलं आहे, ते पण ॲड करते, तर बघा तुम्ही. हळू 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 आद्या जवळ घेऊन पी, खाली वाग जरा, खाली वाग. आणि हे मी पीस पण घेतलाय, खूप दिवसानंतर ना आळणी पिणार. छान लागते का शरू? छान झालंय, नीट प्या. आता छान झालंय का?
आणि मीठ तर खूप छान झालं.
सूप आणि सूप मीठ पण खूप छान झाले का? आता माझ्यात नको तू तुझं तू पी ना. चिकन सांगा काव्या कसं झालंय चिकन?
छान. कसं झालंय?
आता कसं झालंय?
छान.
मस्त. तुम्ही पण चिकन कसं झालंय दादू?
चांगलं झालंय.
अमित कसं झालंय? चांगलं झालंय का?
मला भूक लागलेली.
फायनली किचन बघा किती छान क्लीन झाले. आता सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर जो राडा पडतो आणि त्यानंतर जो किचन साफ होतो ना, दहा वेळा बघू वाटतं. आणि असा काय स्वयंपाक असतो ना जास्त लोकांचा किंवा नॉनव्हेज की मस्त गॅस पण घासून वगैरे निघतो, कारण खूप तेलकट सांडलेलं असतं म्हणून. मग छान असं किचन वगैरे क्लीन केलं. पाच वाजलेत आता बघा, आणि एवढा मोठा भांड्यांचा ढीग पण घासलेला आहे. सगळी माझ्याकडे एकतर एकदम खूप कमी भांडी आहेत आणि ही सगळी भांडी इथं निघलेत. मग बघा किती मोकळं मोकळं वाटतं हे सगळं माझी मांडणी. तर एवढीच भांडी आहेत, बाकीचे जे हंडे वगैरे असतात ना ते मी वरती ठेवले. तर म्हणजे आणणारच होते फलटणवरनं, पण इमर्जन्सीला कधी पाणी साठवायला लागलं तर लागतात म्हणून आणले. त्याच्यामध्ये त्या बास्केटमध्ये किरकोळ भांडी आहेत. हे काय असंच क्रॉकरी आयटमसारखे नाही का ते, इथं एक्स्ट्राची पोती येते आणि तिकडं काय मलाच माहीत नाही काय, तर असं सगळं. आणि इथं झाकून पाकून ठेवलं आहे राहिलेलं बिलेलं, थोडंसंच राहिलं आहे. आद्या हे बघा ह्या दोघी, माझी तुम्हाला रात्री सांगितलं की चुलत काकी ॲडमिट आहे, तर हे पुढचं हॉस्पिटल, तिथं माझी चुलत काकी ॲडमिट आहे. आणि ह्या दोघी सारख्या जाये जाये करतायत, आता चालल्याच आहेत. पण आता जस्ट जेवली, आता पावणे पाच वाजले, साडेचार वाजता तर आम्ही जेवलो असेल, तरी पण मला चहाची क्रेविंग होती, कसं काय यार. आणि आज हेअर वॉश केला आणि खूप दिवसांना माझे केस अशी वेवी झालीत, म्हणजे असं नाही का नंतर स्ट्रेटच राहत होते, किती महिने झाले माझे केस असे झालेच नाहीत, एकदम स्ट्रेट कंडिशनर लावल्यानंतर व्हायचे, अजिबात हे व्हायचे नाही. तर आत्ताचा व्ह्यू तुम्हाला संध्याकाळचा तुम्हाला दाखवते, खिडकीतून किती भारी दिसतोय आमच्या. छान असा सूर्य आणि सुंदर असं शेत, ऊसाचं शेत आहे आणि खिडकी आमची. आणि ह्या पोरी कसं पसारा घालून गेलेत बघा आद्या.
तुम्हाला दाखवलं की आद्या कशी गेली तिकडे, सारखी त्या द- दवाखान्यातच पळत आहेत, सगळेजण दवाखान्यातच गेलेत. मी आता मस्तपैकी एकटीच्या घरात छान असं चहा ठेवणार आहे सगळे आल्यानंतर ना. आणि मला तुम्हाला सांगितलं की ते पार्वती पुस्तक वाचून काढायचं. आता संध्याकाळी काय स्वयंपाक नाही, म्हणजे भाजी तर आहे, भात लावायचं आणि एखादी भाकरी करायची, बस एवढंच आहे. मग ते करणार आहे. आणि पण ते मला पुस्तक वाचायचं, तर मला हा प्रश्न पडला तर नॉनव्हेज खाल्ले आणि पार्वती पुस्तक वाचू का नको, वाचू का नको, असं झालं माझ्या मनात. तर आता आम्ही ना एक आमच्या ओन व्हॉइसमध्ये गाणं गायलेला व्हिडिओ अपलोड केलेला आहे इंस्टाग्रामवरती. तुम्ही जर आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो केला नसेल तर नक्की करा. तर पहिल्यांदाच मला तर गाणं वगैरे माझं मला माहिती आहे आवाज चांगला नाही आहे एवढा, पण विकी बऱ्यापैकी चांगला गातो. तर त्यानं तर माझ्या फ्रेंड्सला तर त्यांनाच गायलेला भाग आवडला. तर ते जर बघायचं असेल तर मी इंस्टाग्रामची I D देते, वृष Vrushali Kadam twenty four असं. तर तिथं जाऊन नक्की तुम्ही बघू शकता. आणि आद्या कधी गेली आहे बघू शकता तुम्ही, इतका एक दीड तास झाला तर तिला बघायला मी खाली जाणार आहे. तर बाकी काय नाही, आता स्वयंपाक तर शिल्लक आहे. संध्याकाळी पोट भरलंय का तुझं? का संध्याकाळी जेवणार आहे?
मग काय संध्याकाळी काय मगाशी लय गडबडीत जेवली तरी दोनच भाकरी खाल्ली,
तसं नाही, म्हणजे पाच वाजता जेवलाय, दोन भाकरी खाल्ली नाही, दीड खाल्ली.
दीडच्या वर खाल्ली चक्कर, पण गडबडीत जेवलो मी, नाही तर अजून अर्धी तर खपवली असती.
हा तसं नाही म्हणत आहे मी, कारण आम्ही आज खूप लेट जेवले. मी तर पाच वाजता जेवले. मला तर वाटते भात लावावं आणि विकीपुरतं नंतर ना, मग तू तर अकरा वाजता जेवणार आहे ना, मग विकीपुरती फक्त एक भाकरी करावी ना, आद्या आद्यासाठी आहेच त्यातली खाईल मग. तर चला आद्या आद्याला शोधून ते चहा पिणार का तू? हो चहा करते, मला खूपच क्रेविंग झाली मागासपासून चहा प्यायची. विकी काय कुणाची नावं कशाला घेतोयस? आम्ही दोघांनी कुठला कसा व्हिडिओ बनवू ते तुम्ही सांगा, म्हणजे चॅलेंज चॅलेंजिंग व्हिडिओ पण करूयात आपण नाही का, असे वेगवेगळे. किंवा मग दुसरा एखादा व्हिडिओ तुम्हाला जर सजेस्ट, आता लव्ह स्टोरीचा अजिबात असं सजेस्ट करू नका, कारण लव्ह स्टोरी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत.
दोन पार्ट झाले, दोन पार्ट.
मग दोन्ही एक नाही लग्नानंतर ना काय
तिसरा पार्ट पाहिजे असेल म्हणजे लग्नानंतर पुढे काय झालं, पुढे काय झालं, कसं झालं, म्हणजे एक वर्षात काय काय चेंजेस झाले, आपण कुठं राहिलो, तिथनं परत कुठं शिफ्ट झालो, त्याचा एक पार्ट येईल.
काय त्याच्यात ते. आणि लग्नानंतर ना मला असं वाटतं की आद्या झाली, आद्या दोन तीन महिन्याची होती तेव्हा मी युट्यूब चालू केलं होतं, ते तिथनं बघू शकतात. एवढं काय
ते त्या बीच मधला पिरियड नाही ना त्यांना माहित, दीड वर्षाचा होता.
काय दीड वर्ष लग्न झाल्यानंतर असं काय विशेष झालं?
दीड वर्षात आपण बाहेर रेंटने राहायला गेलो, माझा जॉब इथे तसं
मग आपण स्वतःच्या घरात कधी आलोय अजून? जेव्हा लग्न झालं तेव्हा जॉब नव्हता तुला, लग्न झालं तर दोन तीन महिन्यांना आणि कोरोनाच, लग्न झाल्यानंतर ना लगेच आज आठवड्यात लॉकडाऊन पडला.
तीन चार महिने आठवड्यातच लागला
त्यानंतर ना लॉकडाऊन जेव्हा निघला तेव्हा लगेच विकीला जॉब लागला. पहिला जॉब किती पगाराचा होता सांग?
अकरा,
अकरा हजाराचा होता. आणि तेव्हाच आम्ही रेंटने फलटणमध्ये राहायला सुरुवात केली. तेव्हा अगदीच फक्त वन बी एच केचं किती तीन हजाराचं रेंट होतं फक्त फलटणमध्ये सगळ्यात कमी तोच होता.
तिथं तीन हजार होते फक्त,
जायचं यायचं म्हणजे आपल्याला त्रास व्हायचा तेव्हा, हां, कारण गावातून लांब होत होते.
लांब होतं लय.
आणि त्यानंतर मग काय, हां त्यानंतर आमच्याकडं फक्त शाईन शाईन एकच टू व्हीलर होती.
आणि गाडी एकच होती पहिली गोष्ट, टू व्हीलर एकच होती.
त्यानंतर हळूहळू विकीचं काय झालं, पेमेंट थोडंसं एकदम किंचित थोडं थोडं वाढत गेलं. आणि
नाही नाही, जेव्हा आद्याचा जन्म झाला ती सगळं पार्ट मध्ये सांगू आपण काय झालं नेक्स्ट पार्ट मध्ये निवांत.
आद्या आद्या मग आद्याचा मग पेमेंट वाढलं, मग अचानकच विकीने जॉब सोडला. मग
हे ती निवांत त्याला पार्टी करून निवांत.
मग ठीक आहे, जाऊ द्या. मी मला माझा असा विचार आहे की मी तुम्हाला यूट्यूब जर्नी माझा माझी शेअर करावी. मी का यूट्यूब चालू केलं माझ्यामध्ये नाही का, आणि जो जो माझं मॉनिटायझेशन अगदी सहा महिन्यात झालं की माहिती आहे ना, म्हणजे असं सहजासहजी कोणाचं होत नाही मॉनिटायझेशन सहा महिन्यात यूट्यूबचं.
हम्म.
आणि वर्षाच्या आत तर मला असं वाटतंय की माझं मला ॲडसन पिन येऊन मग नंतर ना वर्षानंतर मी पेमेंटसुद्धा घेतलं होतं. काय काय लोकांना खूप स्ट्रगल करावं लागतं यूट्यूबमध्ये, दोन तीन वर्ष घालवायला लागतात, पण मला एका वर्षाच्या आतच मला ते फळ मिळालं. कारण माझी तेव्हा कन्सिस्टन्सी खूप जास्त होती, मी रोज व्हिडिओ टाकायचे म्हणजे टाकायचेच लॉंग व्हिडिओ, त्यामुळे. पण मला फेम ह्या इंस्टाग्राममुळे भेटला. तर हे सगळं मी सगळी जर्नी तुम्हाला मला असं वाटतं उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगावी माझी यूट्यूब जर्नी. तर तुम्ही एक्सायटेड असाल किंवा कोणाला तुमच्यातला यूट्यूब चालू करायचं असेल, यूट्यूबमधून खूप पैसे कमवू शकतो आपण जर केलं तर. तर माझा आता जरा फोकस म्हणजे हल्ला होता, मी जास्त इंस्टाग्रामकडे लक्ष देत होती, पण त्यासोबत आता मला वाटतं यूट्यूबकडे पण दिलं पाहिजे, कारण त्यातून खूप जास्त इन्कम आहे, कॉन्स्टंट इन्कम असू शकतो यूट्यूबमधून. त्यामुळे मी त्याच्याविषयीची सगळीच तुम्हाला माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये देईल. जर एक म्हणजे तुम्ही जर हे असाल, काय त्याला बोलतात की त्याविषयी जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर नक्कीच कमेंट करा. तुला ते लता आजी माहिती आहेत का, आजींची बहीण, त्यांना कमेंट केली आहे, मी खूप तुझ्या व्हिडिओसाठी नाही का उत्सुक असते, तुझे व्हिडिओ बघण्यासाठी, कधी पडतात कधी पडतात, तर दरवेळी मला प्रोत्साहित करत असतात.
हा.
आणि पहिली गोष्ट म्हणजे मला काही लगेचच हे भेटलं नाही की लगेच मॉनिटाईज झालं नाही. मी खूप कधी कधी डिमोटिवेट व्हायची, म्हणजे सगळं तुम्हाला मी सांगेलच, पण सगळ्यात मला सपोर्ट करणारे माझे फ्रेंड्स होते. म्हणजे आमचा जो ग्रुप आहे ना तो खूप सपोर्ट करायचा, नाही तू कर तू कर असं तसं. तर असं सगळे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते सांगेलच. तर चला आधी आद्याला बघून येते, खूप वेळ झाला ते खाली गेले. चला बाय. आपण गाणं म्हणलेला व्हिडिओ आहे ना, पप्पा दाखवेल ना, मी व्हिडिओ काढते, पप्पा दाखवेल ना.
ओके. ए इकडे किती दिसते?
आद्याने आम्ही गाणे बोललेला व्हिडिओ बघितला नाही,
ओके ओके लवकर.
कॉपीराईट बसू शकतो. कोण चांगलं गाणं म्हणतंय आद्या, मम्मी म्हणते का पप्पा म्हणतोय?
पप्पा
हा ही ना मम्मीच गर्ल आहे.
आणि तीनचं बिस्किट कोण आता?
राणी हिचा ड्रेस बघा, वाळूत खेळते. इकडे ड्रेस दाखव तुझा. आद्या टक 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 तिकडे जा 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 भूताईवरती. ड्रेस बघा फक्त किती मळ आहे बघा ड्रेस का दाखवू दे ना, टीचर बघतात तुझी, मावशी बघतात ना व्हिडिओ. मला त्या दिवशी स्कूलवरून आली आणि काय बोलते, मम्मी मम्मी त्या मावशी ना तुझा व्हिडिओ बघत होते, आंटी आंटी म्हणत होते ना. गेली आद्या, शूज घालून जा, शूज घालून जा ती म्हणली आंटी. चहा गाळला येता, चहा घे.
विकी बिस्किट खायचं का तुला? इथंच ठेवू का मग? बिस्किट खायचे. बघा एकतर ह्याच्या म्हणण्यावर व्हिडिओ केला ते केला आणि वरनं नावं ठेवतोय. अरे ब्लर काय येतोय? कोणागत आवाज आहे माझा? श्रेया घो घोसाल. <laughs> विकी काय रे, कसलं नाव ठेवतोयस रे?
कसला आवाज येतोय बरं?
किती छान आवाज आहे माझा.
नका
कॉपीराईट पडेल. शी, तुझा तू व्हिडिओ बघ फक्त, कसला घाण आलाय तुझा आवाज. ठीक ना. आणि मी व्हिडिओ बनवतच नव्हते, तो कशाला व्हिडिओ बनवला मग? तसला कसलं गाणं चूज केलं आणि वरनं
ब्लॉकर आहे, ब्लॉकर.
ब्लॉपर ब्लूपर. अरे असं नाही, सिम्पल गाणं असतं ठीक आहे, त्याला सूर लावायचंय. बेनजर हो रही है ए निगाहे,
माझं बघ कसले अपने दिल असं आहे माझं, लय भारी होते. मेरा हक मिटाने लगे. फिर कुठे फिर आपली होय?
बेनजर हो रही है ए निगाहे तू कहाँ. चांगलं बोलते ना?
मला वीस पंचवीस आली म्हणा काय
चांगलं गाणं म्हणते की मी आता. बघ तेव्हा चांगलं नव्हतं आलं, फर्स्ट टाइमच काय प्रॅक्टिस न करता बोललं होतं ना त्यामुळे.
बे फिर मला म्हणजे नाही म्हणून मी जाणार नाही फिरायला.
तर ठीक आहे चला, आज काय स्वयंपाक नाही आहे, फक्त एक भाकरी करायची, ती पण उशिरा करणार आहे. आणि जेव्हा मामा मला तर भूक नाही आता लागली, जेव्हा भूक लागेल तेव्हा भात लावणार आहे. तर आता निवांत मी नॉनव्हेज खाल्लंय, तर पार्वती पुस्तक वाचलं तर काय होतंय, म्हणजे वाचते ते
तुला माहिती तुला पार्वतीचं कोप कसला गाणं आहे.
ते पुस्तक आहे, काय पण बोलतोय कोपन वेब. चला मला सांगायचीच विसरले मी की सकाळी जी छोटी मुलगी दिसत होती आद्यासोबत ती आणि बाकीचे, थांब ना थांब ना माझे चालू थांब ना, बाकीचे जे जेवायला आलते ना, तुझ्या नाही ग मला सांगते, बाकीचे जे जेवायला आलते ते कोण आहेत? तर जी छोटी मुलगी होती ना शरण्या, ती आहे माझ्या माझी बहीण, म्हणजे आद्याची मावशी, माझ्या सगळ्यात छोट्या काकाची, चुलत काकाची ती छोटी मुलगी आहे. त्यामुळे ती एवढी छोटी आहे, आद्याच्याहून एका वर्षानंच मोठी आहे. तर ती होती. आणि बाकीचे जे आले होते, काल तुम्हाला मी सांगितलं की माझी चुलत काकी इथे ॲडमिट आहे जवळच्या हॉस्पिटलमध्ये. सो तिला जे बघायला आले होते सगळे, दुसरी काकी भाऊ, मग सगळ्यांना मी आज चिकनचा बेत केलता. आणि त्यासोबत इथं काव्या पण राहिली आहे. कर ना एवढं काय आहे, बरं ठीक आहे. तर तुम्हाला मी हळूच दाखवते ती काय करते.
नाही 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 करणार.
बरं ठीक आहे, नाही दाखवत, ठीक आहे. चला मग तुम्हाला समजलं असेल. ही पण ही शरण्याची मोठी बहीण आहे, म्हणजे मधली बहीण आहे, है ना. तर असं आहे. तर ती आज माझ्यापाशी राहणार आहे, कारण उद्या संडे सुट्टी आहे त्यामुळे. आणि लास्टच्या एका ब्लॉगमध्ये पण होती ती सिस्टर.
आता ती झोपणार, मम्मी गेली असते झोपा, पण शोध नाही ना.
काय आज ही थापत होती भाकरी.
हळूच बोलायचं आता. हा, आता बोल, आता आवाज आहे.
तर आज ही
ही म्हणजे अरे पण का नाही टाकायचा भाकरी टाकतानाचा व्हिडिओ सांग मला.
उद्या पण घेऊ शकते. नाही नाही टाकायचं.
उलट तुमच्या क्लासमधले सगळे म्हणतील अरे वा, ही एक स्टेप आपल्यापेक्षा पुढे, तिला भाकरी सुद्धा येते, अभ्यासात सुद्धा हुशार आहे, खेळात सुद्धा हुशार आहे, म्हणजे ती ऑलराऊंडर आहे.
हो,
बघ की आता एवढ्या कितवीला आहेस तू?
पाचवी.
बघा पाचवीची मुलगी भाकरी करते. मी अक्षरशः लग्न झाल्यानंतर ना विसाव्या एकविसाव्या वर्षामध्ये भाकरी शिकलेली.
अहो, वीस पंचवीस
काय झालंय काव्या, कशी भाकरी करते तू?
अशीच करायची.
उलटी नसती करायची भाकरी. आणि म्हणे मी परफेक्ट भाकरी करते.
मला मला नाही, आज मीच करणार.
थापू का मी? अरे काय थांब बघ,
ती काय पण करणार, मला येतच नाही. पाणी उडू कशाला येत नाही.
बस की आता एकच भाकरी टाकायची बाळा.
मी कुठं म्हणले
मग पाणी कशाला घेते? तेवढंच पुरेल पाणी, पुरेल पाणी अगं बाळा.
पुरे.
बघा मी एक ए पाणी नको लावू काव्य, काही पण करते बाबा. आणि मला बोलली मी खूप परफेक्ट भाकरी टाकते.
हो हो, हात काढ टाक.
थांब ती तुला मी हात मग खाली पीठ टा पीठ टाकून देते, म्हणजे तुला सरकवता येईल.
बस, किती पीठ टाकणार?
थांब, मध्ये नाही जास्त थापायची बाळा, नाही तर फुगते मध्ये, म्हणजे पातळ होते. तर खरंच यार बघा केवढीशा पोरी स्वयंपाक करतायत. कोणाकोणाला अजून भाकरी येत नाही नक्की सांगा, तिच्याकडून शिका. भाकरी उलटून थापते, भाकरी उलटून थापते.
शिका शिका.
हा कावे दाजी म्हणतील कोणी भाकरी केली, मी म्हणणार तूच केली, काव्याने केली.
मला माहित, मी म्हणणार हिने करून दिली या.
मी कुठं करून दिली? पार तुला कोणी सांगितलं? तुझी मम्मी अशी सांगते का की भाकरी उलटायची थापल्यानंतर मधनं?
उलटायची नाही माहित.
मग तू मधनं कशी काय उलटली भाकरी?
उलटली कधी उन्हाळ्यात केली एकदा, ते अजून केलीच नाही.
उन्हाळ्यात केली ती, आता केली ती, मला काय म्हणते मी परफेक्ट करते. पर उन्हाळ्यात परफेक्ट केली का?
परफेक्ट करते गं का? ती काय गोल नाही का?
मी केली अर्धी.
गोल करून दाखवते तुम्हाला.
नको नको नको, काय आता बस झालं, झाली झाली भाकरी. ह्या हातात धर कॅमेरा.
हाय हॅलो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे भाकरी कशी करतात.
हो अरे तवा खूपच तापला. काव्या तू भाकरीला खूप जास्त वेळ घेतला.
तर ह्याची लिंक असेल तर टाईपमध्ये लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायचं तर विसरूच नका.
हो हो रात्रीच्या ब्लॉगचा एंड आत्ता आम्ही सकाळी करत आहोत. सकाळी किती वाजले ग? साडेसात वाजले असतील. आज संडे आणि रात्रीच्या ब्लॉगचा एंड इथेच करतो. ब्लॉग आवडला असेल तर <laughs> लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि आता मी एडिट करत होते ना ब्लॉग झोपेतच, तेव्हा तिनं बघितलं, शेवटी ती काय बोलली आहे, याची लिंक पाहिजे असेल तर टाईप करा कमेंट बॉक्समध्ये लाईक, असं काहीतरी बोलली. तर ठीक आहे, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आणि उद्याचा ब्लॉग नक्की यूट्यूब जर्नीवरती बनवू का लग्न, मला नाही वाटत आमच्या लग्नानंतरची एवढी जर्नी खडतर होती विकी जी बोलतोय ते, पण त्याला जर सांगायचे असेल तर आणि तुम्हाला जर ऐकायचे असेल तर बनवू शकते. नक्की कुठला ब्लॉग बनवू ते पण सांगा. आणि अजून कुठला ब्लॉग बनवू शकते का माझ्या साडी हॉलचा ब्लॉग बघायचा आहे हे पण सांगा. जास्त काही चांगलं नाही आहेत पण तेवढे आहेत तेवढे मोजके तुम्हाला दाखवते. तुला कुठला ब्लॉग बघायला आवडेल? बरं ठीक आहे, खूप मोठा ब्लॉग होईल, नंतर ना पोस्टिंगच्या वेळी खूप जास्त त्रास होतो. तर ठीक आहे, बाय. लाईक, कमेंट, शेअर करा. हाईप करायला अजिबात विसरू नका कमेंट सेक्शनच्या तिथे. आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अजून काय राहिले का? हां, बाय बाय.